उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
रावेर ग्रामपंचायत हद्दीत मृद व जलसंधारण विभाग Dhule यांच्यामार्फत एकूण सहा सिमेंट काँक्रिटी बंधारे मंजूर केले आहेत. त्यातून दोन सिमेंट काँक्रीट बंधारे बांधण्याचे काम पूर्ण झालेले आहे व लवकरात लवकर उर्वरित चार बंधाऱ्यांचे काम सुरू करण्यात येईल, जेणेकरून उन्हाळ्यातील पाण्याची टंचाई दूर होईल, असे रावेर मी गावातील लोकनियुक्त सरपंच सौ दिपाली साहेबराव देवरे यांनी सांगितले. तसेच रावेर ग्रामपंचायतीच्या हद्दीतील चव्हाणवाडी व धनगरवाडी या वस्तीमध्ये उन्हाळ्यात फार मोठी तीव्र पाणी टंचाई जाणवत होती. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पाठपुरावा करून मृद व जलसंधारण विभाग Dhule यांच्यामार्फत ग्रामपंचायत हद्दीत एकूण सहा सिमेंट काँक्रीट बंधारे मंजूर करून घेण्यात आले आहे. त्यापैकी एक सिमेंट काँक्रीट बंधारा चव्हाणवाडीच्या पाणी पुरवठा विहिरीजवळ बांधण्यात आलेला आहे व दुसरा एक सिमेंट काँक्रीट बंधारा धनगरवाडीच्या पाणी पुरवठा विहिरीजवळ बांधण्यात आलेला आहे. त्या सिमेंट काँक्रीट बंधाऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साठा गोळा होऊ होईल व विहिरींना बारमाही जिवंत पाणी राहून परिसरातील ग्रामस्थांची पा पाणी टंचाई दूर होईल.
व उर्वरित चार सिमेंट कॉन्क्रीट बंधाऱ्यांचे काम लवकरात लवकर पूर्ण करून घेण्याकामी ग्रामपंचायतीमार्फत पाठपुरावा सुरू आहे. सदरचे सिमेंट कॉन्क्रीट बंधाऱ्यापैकी एक बंधारा रावेर गावाच्या पाणी पाणी पुरवठा विहिरीजवळ विहिरीला बारमाही पाणी जिवंत राहील अशा ठिकाणी तज्ज्ञ इंजिनियर यांच्यामार्फत जागा निश्चित करून बांधण्यात येणार आहे व उर्वरित तीन बंधारे देखील योग्य त्या ठिकाणी बांधण्यात येणार आहे. तसेच आम्ही रावेर ग्रामपंचायत हद्दीतील चव्हाणवाडी येथे पाणी पुरवठा विहिरीजवळ हा बंधारा बांधकाम करण्यात आलेला आहे. त्यांचे जलपूजन करून समारंभ केले आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.